काढला नाही का मोठ्या लोकांना काय काम काढले चार लोकांचे राज्यक्रम काढण्यात आले हा राजकारण होत आहे का जे मागचे आहे त्यांना राजकारण नाही का ते त्यांनी काढले नाही जे आम्हाला पर्याय जागा देतो सोबत देत तो देतो देत त्याचा आम्हाला कुठलाही असं दावलं नाही की जागा आहे त्याची व्यवस्था कुठलीही नाही फक्त तुम्ही आम्हाला इथून जावा असं काय म्हणता असा त्याचार का करत आहात नगरपंचाल या आम्हाला नोटीस बजावता एकदम अचानक कारवाई आमच्यावर करण्यात आली हा अन्याय अत्याचार आहे आणि फक्त आमचेच अतिक्रमण काढण्यात आलेले आहे तर कुठलेही अतिक्रमण चित्र काढण्यात आले नाही जेवढे काही मागं आहेत कुठलाही अतिक्रमण न काढता फक्त माग कुठला कुठलं अतिक्रमण आहे माग्र आहे फक्त नगरपंचायतच्या गाळ्या पुढच्या आहेत मग असं काय आहे का नगर पंचायतच्या गायच्या पुढच्या अतिक्रम नाही चालेल कुणी आहे का नगरपंचायतला पर्यायी जागा आपल्याला दिली आहे का पर्याय जागा आहे आम्हाला पण तिथं हाय तिथं काही सोय नाही तिथं काही व्यवस्था नाही तिथं तिथं आम्हाला मार्केट मार्केट बांधायला पाहिजे पण दिवशी मार्केट पाणी लाईट काय तिथं आम्ही तिथं जाऊ शकतो आम्ही तिथं आम्ही कुठे जायचं यापुढे जर आम्हाला इथं सोयीस्कर मार्केट जर बांधून नाही देण्यात आले तर आम्ही आमच्या प्रपंचासाठी येतेच असंच असं बसणार आमच्यावर काही गुन्हा करायचा असलं तर चालेल आम्ही आज़ मान्य आहे आम्ही पोटासाठी इथे बसणार काय म्हणून बसणार आंदोलन करणार का उपोषण करणार आमच्या पोटात पाण्याचा प्रश्न आहे अतिक्रमण आहे फक्त हिंग्रमण आहे का असं का फक्त हिंगी रोड इतर ठिकाणा अतिक्रमण काढले ना असा अत्याचार आमच्या एकट्यावरच का तुम्ही आम्हाला द्यावं लाटाची शासनाकडून जागा मिळालेल्या दहा ते पंधरा फुट पुढे फेऱ्या शेड आहे त्याडोवर काढण्यात यावं ही काढले तर आम्ही इथले उठणार आणि पोसरता पोतरी चार जाकेगार उद्या पसून बसणार